नमस्कार. आपण जर न्यूज चॅनल आता बघितले किंवा वृत्तपत्र बघितले तर या वृत्तपत्रामध्ये, न्यूज चॅनलमध्ये एक बातमी आता सुरू आहे बघा, ज्यामध्ये भारत आणि पाकिस्तान या दोन देशामधील संबंध आता आणखी तणावपूर्वक बनत चाललेले आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे, पहलगाम या ठिकाणी अतिरेकी हल्ला झाला. या अतिरेकी हल्ल्यामध्ये भारतीय व्यक्ती मृ-, मृत्युमुखी पडल्या आणि ह्या अतिरेकी हल्ल्याला विरोध म्हणून किंवा अतिरेकी हल्ल्याची एक प्रतिक्रिया म्हणून भारत सरकारने एक महत्त्वाचे काही करार असतील किंवा महत्त्वाचे जे काही गोष्टी असतील, आपण त्याला प्रतिक्रिया असं म्हणू, त्या दिल्या, ज्यामध्ये विजा रद्द करणं असेल किंवा सिंधू पाणी वाटप करार जो असेल तो रद्द करणं असेल, अशा विविध ॲक्शन्स घ्यायला या ठिकाणी सुरुवात केली आहे. त्याचबरोबर आपण भारतामध्ये जे इतर देशामधले जे काही राजदूत आहेत त्यांनाही आपण इन्व्हाइट केलं होतं आपल्या परराष्ट्र मंत्रालयामध्ये आणि त्यांना भारतामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, पहलगामचा हल्ला जो झाला त्यामध्ये पाकिस्तानचा कशा प्रकारे हात आहे हे देखील आपण त्यांना या ठिकाणी दाखवून दिले, पुराव्यानिशी आपण त्याला त्या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणजे थोडक्यामध्ये काय की ह्या स्टेजला भारत जगभरातील देशांना कन्व्हिन्स करण्यामध्ये यशस्वी झाला आहे की हा जो का हल्ला झाला पहलगाम या ठिकाणी, या हल्ल्याच्या पाठीमागे पाकिस्तानच आहे. म्हणजे स्टेट स्पॉन्सर टेररिझम आपण ज्याला म्हणतो, हा मुद्दा आपण या ठिकाणी डिस्कस केलेला आहे. आता पाकिस्तान हा जो देश आहे तो पहिल्यापासूनच भारतावरती हल्ले करत आला आहे. त्यामध्ये अनेक आतंकवादी हल्ले पूर्वी पाकिस्तानने केलेले आपल्या देशावरती आणि मग त्याची प्रतिक्रियाही भारताने दिली आहे. आणि हा जो का पहलगाम मधला हल्ला झाला, या हल्ल्याच्या संदर्भामध्ये, अ, काल अचानकपणे, अ, पहाटे दोन वाजता पाकिस्तानचे जे, अ, माहिती मंत्री आहेत अताउल्ला तरार यांनी एक प्रेस कॉन्फरन्स केली बघा. त्यांनी सांगितलं की येणाऱ्या चोवीस ते छत्तीस तासामध्ये भारत देश हा पाकिस्तानवरती हल्ला करू शकतो आणि असा हल्ला केल्यास भारताला त्याचे परिणाम भोगावे लागतील. आता आपण असं जरी म्हटलं, म्हणजे ह्या माहिती म-, मंत्र्यांची जर माहिती आपण जर बघितली तर साधारणपणे भारत आणि पाकिस्तान यामधली जी युद्धजन्य परिस्थिती आता आहे याचा नेमका इतिहास काय हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. आता पहिल्या सुरुवातीला आपण जर बघितलं तर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये एक युद्ध झालं. ते लार्ज स्केलमधलं आपल्याला म्हणता येणार नाही, पण ज्यामध्ये भारत आणि पाकिस्तान जेव्हा इंडिपेंडंट झाले दोन कंट्री, त्यावेळीस जम्मू काश्मीरची जी रियासत होती त्यामध्ये होते राजा हरिसिंग. या राजा हरिसिंग यांनी भारतामध्ये येण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यामध्ये मग जे काही कबिले लोक होते त्या कबिले लोकांनी भारतावरती हल्ला सुरू केला आणि यामध्ये मग भारत सरकारने त्यामध्ये इंटरव्हिन केलं आणि मग त्यानंतर, अ, जे वॉर आहे भारत पाकिस्तान यामधलं ते सुरू झालं. आणि या वॉरमध्ये आपण जर बघितलं तर जो जो वन थर्ड पार्ट जो आहे तो पार्ट आता पाकिस्तानमध्ये आहे आणि टू थर्ड पार्ट हा आता भारताकडे आहे. म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये पहिल्यांदा भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध झालं. ते युद्धाचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय तर जम्मू काश्मीर. हा एक मुद्दा आपण या ठिकाणी चर्चा करणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर एकोणीसशे पासष्ट साली दुसरं युद्ध झालं भारत आणि पाकिस्तानमध्ये, ज्यामध्ये ऑपरेशन जिब्राल्टर या अनुषंगानं तो मुद्दा आपण चर्चा करू शकतो. यामध्येही मुद्दा तोच होता की भारत आणि पाकिस्तान यामधील जमीन विवाद जो आहे तो विवादाचंच मूळ कारण जे होतं ते म्हणजे एकोणीसशे पासष्टचं युद्ध. हे युद्ध नंतर शमलं, त्यामध्ये ताशकंद करार झाला आणि या ताशकंद करारामध्ये भारत आणि पाकिस्तान या दोन पार्टी होत्या आणि यांच्यामध्ये मध्यस्थी करण्यासाठी यू एस ए असेल किंवा सोव्हिएत युनियन असेल किंवा तेव्हाचं यू एस एस आर हे देश या ठिकाणी मध्ये पडले आणि तो करार झाला आणि ते युद्ध त्यानंतर थांबलं. आता पुढचा जो इव्हेंट आहे भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध युद्धाचा तो म्हणजे एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध. आता एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये नेमकं काय झालं तर आपण एक सुरुवातीला जर डिस्कस केलं याच्यामध्ये तर पाकिस्तान जेव्हा इंडिपेंडंट झाला तेव्हा पाकिस्तानचे दोन भाग होते. एक म्हणजे पूर्व पाकिस्तान म्हणजे आत्ताचा बांगलादेश आणि आत्ताचा जो पाकिस्तान त्याला पूर्वी म्हणायचे वेस्ट पाकिस्तान किंवा पश्चिम पाकिस्तान. आता हा जो काय पूर्व पाकिस्तान आहे या पूर्व पाकिस्तानाचं आणि पश्चिम पाकिस्तानाचं कधीही कल्चरल मिक्सिंग झालं नाही, म्हणजे कधीही दोन देश हे एकत्र म्हणून कधी वावरलेच नाही. म्हणजे तुम्हाला एक घटना सांगतो याच्यामध्ये की पूर्व पाकिस्तानमधले काही विद्यार्थी हे शिक्षणाकरता हे पश्चिम पाकिस्तानमध्ये यायचे, म्हणजे आत्ताच्या पाकिस्तानमध्ये यायचे, पण त्यांना कधीही भावना जी होती त्यांच्या मनामध्ये आपण एक राष्ट्र आहोत अशी भावना कधीच निर्माण झाली नाही. त्याचबरोबर त्यांना एका विशिष्ट पद्धतीने वागवलं जायचं जेव्हा ते पश्चिम पाकिस्तानामध्ये व्यापार करायचे, शिक्षण घेण्यासाठी यायचे. त्याचबरोबर पाकिस्तानमध्ये जी काही भावना होती पूर्व पाकिस्तानबद्दल तीही चांगली नव्हती. त्याचं पर्यावरण नंतर जे आहे ते पूर्व पाकिस्तान इंडिपेंडंट होण्यामागे झालं. त्यावेळेस भारताच्या पंतप्रधान ह्या इंदिरा गांधी होत्या आणि त्यामध्ये जे वॉर झालं त्या वॉरमध्ये एक इंडिपेंडंट कंट्री अस्तित्वामध्ये आला, त्याचं नाव आहे बांगलादेश. म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर सालचं जे काही युद्ध होतं त्या युद्धामध्ये लिटरली एक नवीन कंट्री जन्माला आला, तोच म्हणजे आत्ताचा बांगलादेश. त्याचबरोबर आपण जर पुढचं बघितलं एकोणीसशे नव्याण्णवचं कारगिल युद्ध. आता अमन की आशा किंवा समझोता दोन देशामधनं होणं गरजेचं होतं. त्यामध्ये मग त्यावेळेसचे भारतामध्ये पंतप्रधान आदरणीय अटल बिहारी वाजपेयीजी आणि त्याचबरोबर त्यावेळेस तत्कालीन पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी समझोता एक्सप्रेस सुरू केली, ज्यामध्ये भारतामधने काही लोक पाकिस्तानमध्ये जाऊ शकत होती, पाकिस्तानमधली लोक भारतामध्ये येऊ शकत होती. म्हणजे थोडंफार त्या लोकांमध्ये काहीतरी एक ट्युनिंग डेव्हलप व्हावं, काहीतरी कल्चरल एक्सचेंज व्हावा, हा त्या पाठीमागचा उद्देश होता. परंतु या गोष्टी पाकिस्तानच्या लष्कराला मान्य नव्हत्या आणि त्यावेळेस मग कारगिल या ठिकाणी भारताच्या पाठीत खंजीर खुपसून पाकिस्तानमधलं जे सैन्य आहे ते काश्मीरमध्ये घुसलं, कारगिल या ठिकाणी घुसलं आणि त्यांनी भारतीय सैनिकांवरती हल्ले सुरू केले. आणि ह्या युद्धाचं पर्यावरण नंतर या अशा गोष्टीमध्ये झालं की ज्यामध्ये भारत सरकारने या युद्धावरती विजय मिळवला. Indian Army ने, एअरफोर्सने आणि नेव्हीने त्या काळात खूप छान काम केलं आणि भारताची सुरक्षा चांगल्या प्रकारे मेंटेन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला.
थोडक्यात काय की एकोणीसशे नव्याण्णवचं जे काय कारगिल युद्ध झालं त्या कारगिल युद्धामध्ये पाकिस्ताननी आपला कधीही प्रत्यक्ष हात आहे हे मान्य केलं नाही, कारण पाकिस्तानमधले जे सैनिक आहेत तेच अतिरेक्यांच्या वेशामध्ये हे कारगिलमध्ये लपून बसलेले होते आणि त्यांनी मग भारतीय सैनिकावरती हल्ला करायला या ठिकाणी सुरुवात केली. त्याचबरोबर आपण जर बघितलं मुंबईचा हल्ला असेल सव्वीस अकराचा, त्या हल्ल्यातही पाकिस्तानने फार मोठा रोल प्ले केला. म्हणजे त्या ठिकाणी जरी टेररिस्ट असतील तरी त्यामध्ये छुपा हात जो पाकिस्तानच्या आर्मीचा होता हे आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो किंवा I S आयचा होता. थोडक्यात काय की गेल्या अनेक वर्षापासून आपण जर बघितलं तर भारतामध्ये अनेक अतिरेकी कारवाई ज्या आहेत त्या पाकिस्तानने केलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने भारताने त्याच्यावरती मोठी कारवाई देखील केलेली आहे. आता आताची जी काय परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये समजा युद्धासारखी परिस्थिती निर्माण झाली किंवा युद्ध जर झालं तर आपल्याला एक कंपॅरिझन करणं गरजेचं आहे की भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये नेमकं स्ट्रेंथ किती आहे किंवा त्यांच्या आर्मी, एअरफोर्स आणि नेव्ही यांच्यामध्ये नेमकी स्ट्रेंथ किती आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. आपण थोडंसं कंपॅरिझन करूया. एक रिपोर्ट असतो बघा, global fire fire power index, ज्यामध्ये एखादा कंट्री किती प्रमाणामध्ये त्याची आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स ही स्ट्रेंथन आहे, किती त्यामध्ये ताकद आहे हे थोडंसं मापलं जातं आणि त्यानुसार हा एक रिपोर्ट तयार केला आहे ज्यामध्ये आपण जर बघितलं पहिल्यांदा तर आपल्या सैन्याची ताकद जी आहे म्हणजे भारतामध्ये आता पाकिस्तानपेक्षा फार मोठ्या प्रमाणामध्ये सैन्य आहे, म्हणजे आपली जी आर्मी आहे ही फार स्ट्रॉंग आहे. म्हणजे आपल्या आर्मीची संख्या जर आपण तुलना केली तर जवळजवळ चौदा पॉईंट पंचावन्न लाख इतकी आर्मी आपल्या भारतामध्ये, याच्या फक्त निम्मीच आर्मी ही पाकिस्तानमध्ये आहे. एवढी मोठी आर्मी असणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि आपण जर विचार केला तर भारताचा यामध्ये जगात दुसरा नंबर लागतो. म्हणजे आर्मीच्या बाबतीमध्ये आपली स्ट्रेंथ ही अतिशय चांगली आहे आणि त्यामुळे आपल्याला या युद्धामध्ये यश मिळणं हे स्वाभाविकच आहे. त्याचबरोबर आपण जर युद्ध वाहनं बघितले त्यामध्ये जर रणगाडे असतील किंवा इतर काही ट्रान्सपोर्टांचे व्हेकल असेल त्यांची संख्या भरपूर आहे आणि त्याच्याबरोबर निम्मी संख्या ही पाकिस्तानच्या युद्ध वाहनांकडे आहे. थोडक्यात काय तर भारतामध्ये आर्मीच्या बाबतीतही स्ट्रेंथ जास्त आहे आणि त्याचबरोबर जे काय आपण जर म्हटलं युद्ध वाहनं आहे त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आपल्याला भारतामध्ये बघायला मिळते. त्याचबरोबर हवाई दलाची जी स्थिती आहे, आता भारताचं जे हवाई दल हे ॲडव्हान्स होत आहे. आपण जर परवाच्या बातम्या बघितल्या तर भारताने आता परत जे फ्रान्सचे जे एअरक्राफ्ट आहे राफेल हे दोन हजार तीस पर्यंत किंवा दोन हजार एकतीस पर्यंत मिळण्याचे जाहीर केलंय. म्हणजे भारत आपलं हे एअरफोर्स हे अपडेट करतो आहे. त्याचबरोबर भारतामध्ये सुखोईसारखी फायटर प्लेन्स आहेत, मिराजसारखी विमानं आहेत. म्हणजे भारताची जी काय फायर पॉवर आहे, एअर पॉवर जी आहे ती अतिशय ॲडव्हान्स आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ती आणखी अपडेट होईल. पाकिस्तानला आजही फार मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकन एफ सिक्स्टीन त्याचबरोबर पाकिस्तानचे जे काही एअरक्राफ्ट आहे त्यांच्यावरती अवलंबून राहायला लागतं आणि भारताचे जे काही करार आहेत अनेक देशांबरोबर, त्यामध्ये रशिया असेल त्याचबरोबर फ्रान्स असेल, हे करार आता ॲडव्हान्स स्टेजमध्ये आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपली एअरफोर्सची पॉवर ही आणखी वाढलेली बघायला मिळू शकते.
त्याचबरोबर आपलं नौदल आपण जर बघितलं तर इंडियन ओशन जे आपलं आहे, या इंडियन ओशनवरती बराचसा कंट्रोल हा इंडियन नेव्हीचा आहे. भारताकडे अतिशय चांगल्या दर्जेदार युद्धनौका आहेत, त्यामध्ये विमानवाहू नौका देखील आहेत, पाणबुड्यांची संख्या आपल्याकडे चांगली आहे. आणि याच्यामध्ये आपण जर बघितलं तर न्यूक्लिअर पॉवर सबमरीन ज्या असतील त्यासुद्धा भारतामध्ये आहेत, ज्यांची तुलना आपण जगातल्या ॲडव्हान्स कंट्रीबरोबर करू शकतो. म्हणजे भारतामधील जे युद्धवा युद्धवाहू किंवा विमानवाहू जे जहाज आहेत त्यांची संख्या अधिक आहे, त्याचबरोबर त्यांच्या पाणबुड्यांची संख्या जास्त आहे. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की एअरफोर्स असेल, नेव्ही असेल किंवा आर्मी असेल, याची स्ट्रेंथ जी आहे ती भारताची अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये आहे. त्याचबरोबर आपण जर विचार केला तर एखादं युद्ध करण्यासाठी जे आर्थिक पाठबळ लागतं ते आर्थिक पाठबळ देखील भारतामध्ये चांगलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर अशी परिस्थिती निर्माण झाली, युद्ध होतंय, तर भारत आर्थिकदृष्ट्याही सक्षम आहे आणि त्याचबरोबर भारतामध्ये एअरफोर्स असेल, नेव्ही असेल किंवा आर्मी असेल यांची देखील स्ट्रेंथ ही चांगली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये परिस्थिती कशी बदलते हे आपलं बघणं फार औत्सुक्य ठरेल. कारण आता न्यूज ज्या चालू आहेत त्यामध्ये अशी बातमी येत आहे की भारत आता आपला जो अणुकराराचा किंवा आपले जे काय न्यूक्लिअर स्ट्रॅटजी आहे ती बदलण्याच्या मार्गावरती आहे. आपण जे काय डॉक्ट्राईन फॉलो करतो आहोत, न्यूक्लिअर डॉक्ट्राईन आपण त्याला असं म्हणतो, त्या डॉक्ट्राईनमध्ये असं लिहिलं आहे की आम्ही कधीही अणु अण्वस्त्राचा हा स्वतःहून पहिल्यांदा कधी वापर करणार नाही. ती पॉलिसी परत रिफ्रेम होते की काय हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरेल. येणाऱ्या काळामध्ये भारताला एका मोठ्या संघर्षातनं जाण्याची स्थिती आहे, कारण युद्धामध्ये आपण जेव्हा एंटर करतो तेव्हा पूर्ण ताकदीने युद्धामध्ये जावं लागतं आणि त्यामध्ये राष्ट्राची युनिटी देखील असणं फार महत्त्वाचं आहे आणि ते भारत दाखवतो आहे. येणाऱ्या काळामध्ये ही परिस्थिती कशी बदलत जाते आणि भारत कुठल्या अनुषंगानं ही यामध्ये डेव्हलपमेंट करतो हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. धन्यवाद.